एकमेकींची ताकद आजमावून एकमेकीला कोणत्या पैत्रामध्ये या ठिकाणी पायाचा पकड आणि पैत्रा मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, परंतु तो अयशस्वी. महाराष्ट्र चॅम्पियन वेदिका पाटील कडून, वेदिका पाटील पैलवान वेदिका पाटील नाशिक कडून आलेले आहे आणि पैलवान करिश्मा चौधरी कल्याणचे आहेत. महाराष्ट्र चॅम्पियन असलेल्या वेदिका पाटील कडून या ठिकाणी जोरदार असं आक्रमण करत आहेत, पण तेवढ्याच ताकदीनं परतावून लावलेलं आहे ते आक्रमण करिश्मा चौधरीनं. या ठिकाणी महिलांची कुस्ती आकर्षणाचा विषय आजच्या आपल्या महोत्सवाचा 10 दिवसाचा हा आकर्षणाचा विषय आज त्या ठिकाणी चालू आहे. मैदानी खेळ आहे, मर्दानी सुद्धा खेळ आहे, परंतु तेवढ्याच ताकदीनं आमच्या या ज्या वाघिणी आहेत तो हा खेळ खेळत आहेत. खरोखरच इथून पुढे आपल्या या मर्दानी खेळाला वाघिणी खेळ असं सुद्धा म्हटलं गेलं पाहिजे, कारण का कुस्तीचा खेळ असो की इतर कोणतेही खेळ असो, सगळ्यांच्या मध्ये महिला आपलं प्राबल्य दाखवत आहेत, महिला आपलं कौशल्य दाखवत आहेत. वेदिका पाटील नाशिक महाराष्ट्र चॅम्पियन असलेली पकड घेतलेली आहे तिनं आणि बघूया जोरदार अशी पकड घेतलेली आहे. एक डाव टाकून कोणता पैत्रा टाकून चितपट करण्याचा प्रयत्न ती करते ते पाहूया. आणि आपल्या हातामध्ये संपूर्ण कमरेचा ताबा तिनं दोन्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि सिंगल पट मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते, परंतु स्वतःच ती आपल्या पायाच्या कैचीमध्ये अडकल्यामुळं हा प्रयत्न अयशस्वी झालेला आहे तिचा. आणि पुन्हा एकदा पैलवान अरे जोरदार मारण्याचा प्रयत्न केला आणि तसाच वेदिका पाटील आपल्या कौशल्याचा पुरेपूर उपयोग करून या ठिकाणी विजेती ठरलेली आहे. वेदिका पाटील मी सन्माननीय सदस्य श्रद्धा मांद्रे, आमच्या प्रतिष्ठानच्या सन्माननीय महिला सदस्य सौ सोनम चौधरी नाशिक विरुद्ध पैलवान बबली भागटे ठाणे या दोघींच्या मधली ही कुस्ती तुल्यबळ पैलवानांच्या मध्ये ज्यावेळी कुस्ती होते त्यावेळी ती कुस्ती निकाली लागण्यासाठी बराच प्रयत्न, पुन्हा एकदा मगासारखाच बैठक मारून पलटी करण्याचा प्रयत्न केला पण मैदानाच्या बाहेर. पुन्हा एकदा मैदानाच्या मध्यभागी. मी नेहमी सांगतो की तुल्यबळ पैलवान असल्यानंतर कुस्ती निकाली निघण्यामध्ये बराच वेळ जातो आणि महिलांची ही कुस्ती एकमेकांची ताकद आजमावत आजमावत कोणता पैत्रा टाकायचा याचा विचार करत एका सेकंदामध्ये तो आपल्याला डाव टाकावा लागतो. बघा केवढी चपळ अशी आपली हालचाल केलेली आहे आणि पाय मध्ये पकडून सिंगल पलटी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सुद्धा प्रयत्न अयशस्वी झाला.
निळ्या जर्सीमध्ये जी खेळत आहे ती बबली भागटे ठाणे. निळ्या जर्सीमध्ये खेळत असलेली बबली भागटे ठाणे आणि थोड्याशा ग्रे कलर मध्ये जी खेळत आहे ती पैलवान सोनम चौधरी नाशिक. महिला पैलवानांची कुस्ती सोनम चौधरी नाशिक हिच्याकडून 3 वेळा प्रयत्न झाला बैठे प्रकार करून पलटी मारण्याचा, परंतु तिन्ही वेळा तिला थोडंसं अपयश आलेलं आहे. आपला बचाव करण्यामध्ये यशस्वी झालेली आहे ती बबली भागटे ठाणे पैलवान. महिला पैलवान बबली भागटे ठाणे विरुद्ध महिला पैलवान सोनम चौधरी नाशिक यांच्यामध्ये चालू असलेली लढत. आणि सोनम चौधरीनं बबली भागटेचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सीमारेषेच्या जवळ गेल्यामध्ये पुन्हा एकदा कुस्ती मैदानाच्या मध्यभागी पुन्हा चालू. कुस्तीचं हे रणांगण महिलांच्या मध्ये चालू असलेलं हे रणांगण पाहण्यासाठी प्रेक्षक आहेत, पण मगाशी थोडासा उत्साह कमी पडतोय. हलगीवाले आपण हलगीच्या स्वरानं यामध्ये रंगत भरू शकता. जोरदार. बघा पुन्हा एकदा बैठा प्रकार करून तालेजंग.